हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपल्या ब्लॉगची सुरुवात अशी काहीतरी झालेली आहे. मी नाश्त्याला बनवून घेते आता, म्हणजे खिचडी होती ती तळून घेते. आणि आज आहे सॅटर्डे, आम्हाला ना आज जायचं आहे समनापूरला. आरूच्या पप्पांचं थोडं काम पण आहे आणि थंबनेल तर तुम्ही पाहिलेलंच आहे. आणि समनापूरचं नाव निघालं म्हणजे तिथला जो फेमस वडापाव आहे त्याचा विषय येतोच येतो, त्याच्यामुळे तो तर नक्की ट्राय करूच. आणि चला बाकी काय काय होतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. मी आता बाकीची सगळी कामं आवरून घेतलेली आहे, फक्त कपडे टाकायची राहिली आहे ती टाकून घेते. आणि आता नाश्ता वगैरे करून झालं की मग लगेच निघूया.
Oh my God. Oh my God.
Oh my God, रे आरू ते.
Oh my God. Oh my God.
आता ना मस्तपैकी तयारी वगैरे झाली, सगळे रेडी झालंय. इकडं आरूला पण रेडी करून दिलेलं आहे. आणि आरू नेहमीप्रमाणे पहिले येऊन बसलाय गाडीवर, कारण त्याला सगळ्यात जास्त आवडतं कुठे निघायचं म्हटल्या म्हट निघायचं असलं म्हटल्यावर. आणि बॅग पण घेऊन घेतली मी आरूसाठी, थोडं सामान वगैरे घेतलं आहे की म्हटलं नाही का पाणी बॉटल वगैरे हे ते, कारण लहान मुले म्हटल्यावर थोडंफार हे गोष्टी चालूच असतात.
तर फायनली आम्ही समनापूरला पोहोचलो आणि समनापूरचा वडापाव म्हणून आपण सगळ्यांनीच खूपदा ऐकलेला आहे, पण त्या दुकानाचं नाव आहे नशीब वडापाव. आणि त्या दुकानाचे जे ओनर आहेत त्यांचे आपण बरेचसे काही व्हिडिओज वगैरे व्हायरल झाले, काही डायलॉग्स वगैरे खूप जणांनी ऐकलेले आहेत. खाता की पिता की नेता असे बरेचसे डायलॉग्स आहेत. तर त्यांचं नाव आहे अन्सार चाचा. तर ते सध्याला दुकानावर बसत नाही, त्यांची मुलं वगैरे बसतात. आणि गर्दी तर तुम्ही पाहिलीच, नेहमीच इथे ना खूप जास्त गर्दी असते. अक्षरशः पाहिलीच तुम्ही रांग वगैरे लागलेली असते. खूप जास्त लोकप्रिय आहे इथला वडापाव. तर मी ना फर्स्ट टाइमच ट्राय करते. आणि तुम्ही कधी ट्राय केलाय का समनापूरचा वडापाव? मला कमेंट करून नक्की सांगा.
आरूचं चालू आहे गाड्या बघायचं, मोठे मोठे ट्रका वगैरे आहे ना तिकडे, हायवे वगैरे, त्याच्यामुळे त्याचं चालू आहे बघायचं तेच गाड्या वगैरे. हम्म खूप मस्त आहे आणि खूप गरम गरम आहे. आवडलं तुला? त्याला आवडतंय, अगोदरपासून त्याला आवडतोच, पण मग इकडे कसं असं गाड्यांची गंमत बघून बघून चालू आहे त्याचं मस्त पैकी. तर वडापाव वगैरे पण छान होता, आमच्या पप्पाचं काम पण झालं. आणि आता आम्ही निघालोय घरी. घरी आरू आज लई मजा घेतली, पण इतकं गाड्या बघायचा, त्याला गाड्या वगैरे खूप आवडतात, ते मोठ्या गाड्या वगैरे जातात ना, भयंकर गाड्या आवडतात.
आणि येताना आहे ना आम्ही आलो होतो पर्सच्या शॉपमध्ये, कारण मला आहे ना पर्स घ्यायची होती, बऱ्याच दिवसापासून चालू होतं. तर योगाने योग आला कसा की मी ना बाजारात गेली होती आता दोन तीन दिवसा अगोदर आणि नेमकं आहे ना माझी जी व्हाईट पर्स आहे तिचा बेल्टच तुटला, त्याच्यामुळे आणि ती खालून पण अशी चैन वगैरे तिची लूज झाली होती, त्याच्यामुळे इमिडिएट घ्यावी लागली. आणि इथे ना पर्सच्या वगैरे खूप व्हरायटी होत्या, खूप छान छान क्वालिटीज होत्या, पण मला आहे ना ही आवडली. आणि माझं आहे ना इमिडिएट पर्स घेण्याचं कारण म्हणजे लहान मुलं असली म्हणजे आपली जी पर्स असते ती निम्मे लहान मुलांच्या सामानानेच भरलेली असते आणि आरू सोबत असला म्हणजे त्याचं सामान माझ्यासोबत असतोच असतो, एक ड्रेस असतो एक्स्ट्रा, बॉटल वगैरे असते किंवा इतर गोष्टी असतात, त्याच्यामुळे मला ती घ्यावीच लागली. आणि नीलूच्या मम्मीने ना मला नीलूसाठी टिफिन बॅग आणायला सांगितलेली होती, सो ती घेतली. आणि हे शॉप एवढं भारी होतं ना, खूप छान छान याच्यामध्ये ब्रँडेड पर्स होत्या, बॅग होत्या, हँड क्लच होते, खूप मस्त असं दुकान होतं आणि मला एकाच दुकानामध्ये हे सगळं वस्तू भेटल्या, त्यामुळे जास्त काही दगदग झाली नाही माझी.
आताच आहे ना घरी आलो, थोडं फ्रेश वगैरे झालं आणि बाहेर आहे ना म्हणजे सारखं ऊन सावली ऊन सावली होत होतं आणि मध्येच कुठे पाऊस वगैरे सुरू झाला, म्हणजे असं बारीक बारीक सुरू झाला होता, ओलं वगैरे नाही झालं, पण मग असं असं झालं आणि थोडंसं डोकं दुखतंय. आता एवढं जायची वगैरे सवय नाही कधी बाहेर, त्याच्यामुळे. आणि येतानाच ना भेळ वगैरे घेऊन आलो, तसं एवढी भूक वगैरे नव्हती पण मग थोडं थोडं घेऊन आलो. आणि आता आहे ना वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि मी ना जवळजवळ बऱ्याच दिवसातून आज आहे ना दुपारी झोपली, म्हणजे मला ना लिटरली आठवत नाही की मी लास्ट टाइम कधी झोपली होती दुपारी, इतकं म्हणजे. आणि काय होतं ना, आणि असं आपण जर कधी न झोपता जर झोपलं ना दुपारी तर अक्षरशः इतकं डोकं ग-, जड व्हायला लागतं ना, आणि सेम माझं तसंच झालंय, एकदम असं गरगरल्यासारखं होतंय मला नुसतं असं. तर आता आहे ना म्हटलं थोडंसं चहा घेते म्हणजे बरं वाटेल आलं वगैरे टाकून. इतर वेळेस कसं दूधच घेते, पण आज आहे ना मला थोडंसं दु-, डोकं गरगर होतंय, दुपारी झोपली नसती ते बरं वाटलं असतं असं वाटायला लागलं, कारण डोकं एकदम असं जाम झाल्यासारखं वाटतं. तरी पण उठली, फ्रेश झाली वगैरे, पण मग तरी थोडं असं गरगर गरगर होतंय, म्हणून म्हटलं आता थोडं ना आल्याचा चहा घेते. आणि दुपारी ना मी, अ, नीलूच्या मम्मीला बॅग द्यायला गेली होती, जी की तुम्ही पाहिलीच, मी नीलूसाठी टिफिन बॅग आणलेली होती आणि द्यायला गेली तर तो पण माझ्यासोबत आला. तिथे आजी वगैरे होतं, खेळला जरा वेळ, पण बाबा निघाले होते बाहेर त्यांच्या मित्रांकडे, आरू पण लगेच, अ, त्यांच्या मागे लागला आणि गेला, त्याच्यामुळे तो काही आलेला नाहीये. आणि चला आता पहिले ना मी चहा घेते, नाहीतर मला काही उमजायचं नाही. चला बघ ना आजी काय म्हणते. ए भूमाली बया, आता कशाच यायचा, लय आवडतं त्याला ते. इकडं कसं नाचतोय बघ ना तो, बघ ना कसं नाचतोय. ओ दादा इथपर्यंत बसवता का हो याला?
अरे काय खुशी होत होती आरुला, त्याला गाड्या म्हणजे एवढ्या जास्त आवडतात ना, खूप जास्त. आणि ट्रॅक्टर आला आणि त्यांना विचारलं, म्हटलं तिथपर्यंत बसवता का, आणि त्यांनी पण बसून घेतलं. काय रे. आणि त्याला ना पहिल्यांदा बसवलं तसं मागे ना आजींनी त्याला नेलं होतं जे सी बीमध्ये बसायला, पण ट्रॅक्टरवर त्याला पहिल्यांदा बसवलं, त्याच्यामुळे त्याची अशी रिएक्शन होती. कशी बसला होता, कसं पकडून बसला होता तू, कसं पकडून बसला होता, हो कसं पकडून बसला होता ग. तर घरी आले आणि बापरे आरुला काय खुशी होत होती, म्हणजे त्याला इतकं जीवापासून इतक्या गाड्या आवडतात ना की खूप जास्त. तर असं त्याला पण घेऊन आले आजीकडून आता. आणि आज रात्रीच आम्हाला बेत बनवायचा आहे, बेसन भाकरी आणि खर्डा बनवून घ्यायचा आहे मला. काय हो चालेल ना अमोलराव?
खाऊन घेईल ना मी.
आणि आता आहे ना मी इकडे बेसन बनवून घेतलेलं आहे, भाकरी बनवून घेतलेलं आहे. आणि भाकरीमध्ये हे तुम्हाला थोडंसं दिसेल तर आमचा जो घरात छोटासा उंदीर मामा आहे त्याने ते कुत कुडतडलेला आहे असं. आणि मला आहे ना आता खर्डा बनवून घ्यायचा आहे, आमच्याकडे याला ठेचा म्हणतात. आणि आज जो मी खर्डाच म्हणते बरं का मी आता, तर खर्डा जो आहे तो मी आमच्या मावशींनी बनवलेला त्या पद्धतीने बनवते. सिन्नरच्या मावशी बनवायच्या आणि त्या दिवशी ना मी आरूच्या आजींच्या घरी खाल्ला हा खर्डा, सो मी तोच बनवून घेते. आणि चला तुमच्यासोबत पण शेअर करते. कदाचित तुम्ही पाहिला असेल पण मी फर्स्ट टाइम बनवते, कसा होतो काय नाही मला कमेंट करून सांगा जर काही चुकत असेल त्याच्यामध्ये तर त्या गोष्टी मी नेक्स्ट टाइम हे करेल. आणि चला तर सगळ्यात पहिले ना मी तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं होतं, त्याच्यात जिरं टाकलेलं आहे थोडंसं, म्हणजे आता मी थोडं थोडंच घेतलं, म्हटलं पहिल्यांदा बनवते हा वेगळ्या पद्धतीचा खर्डा. तर मिरच्या होत्या थोड्याच घेतल्या कारण त्या लई तिखट मिरच्या होत्या. आणि आता याच्यामध्ये ना मी लसूण, कोथिंबीर थोडीशी आणि हे घेतले शेंगदाणे घेतलेले, अगोदर मी त्यांना थोडे भाजून घेतले, ते साल वगैरे काढून घेतले. आणि आता हे सगळं याच्यामध्ये टाकते. मिरच्या आहे ना मी जरा वेळ परतवून घेतल्या होत्या, म्हटलं त्यांचा कच्चेपणा निघेल. आणि आता हे सगळं आहे ना परत एक दोन मिनिटं परतवून घेते. लास्ट टाइम मी ना हा खर्डा मावशीच्या हाताना म्हणजे मावशीच्या हाताने खाल्लेला होता, आमच्या सिन्नरच्या मावशी बनवायच्या. आणि आता मागे ना आम्ही सगळ्या म्हणजे बायका आहे ना आरूच्या आजींच्या घरी जमलो होतो जमलो होतो आणि दुपारचा जेवणाचा वेळ होता, मग त्याच्यामुळे सगळ्याजण आम्ही त्यांच्या घरीच आरूच्या आजीच्या घरीच बसलो जेवणाला. आणि त्यांनी ना हा खर्डा बनवलेला होता, तर त्यावेळेस मला आठवतं, म्हटलं मीही बनवेल, आणि खरंच तीच आठवण झाली होती मला.
मावशी म्हणजे मावशींच्या हाताने जे मी खाल्लेलं होतं त्याच्यामुळे म्हटलं आज बनवते. आणि मी ना मी जो बनवते तो मी तुमच्यासोबत एक दोन वेळा शेअर केलेला आहे, असंच बनवते पण मी तो मिक्सरला दळून घेते. आणि हा जो आहे तो ना मी आता तांब्याने ना याच्यावरच असं घासणार आहे. तर याच्याने ना आरुची आजी म्हटल्या की चव खूप छान येते. आता मिक्सरचं आहे ना शेवटी ग्राइंड होतं ते याच्यामध्ये, शेवटी आता मिक्सरची चव वेगळी आणि ही वेगळी, त्याच्यामुळे म्हटलं आता. आणि मी ना हे फर्स्ट टाइम करते बरं का, ताव्यावरच ते तांब्याने घा असं मॅश करायचं त्याला. आता शेंगदाणे होतात की नाही मला माहिती नाही, जर झालं नाही तर मी डायरेक्ट आता मिक्सरला वाटून घेईल ते, कारण मी पहिल्यांदाच करते, मी अजून केलेलं नाहीये. नाही तर काय शेंगदाणे कुठे आणि मिरच्या कुठे व्हायच्या. बघू चला आता झालेलं वाटतं, थोडं मीठ टाकते याच्यामध्ये, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि चला आता ना मी तांब्याने याला लागते घासायला. आणि चला आता मस्तपैकी मी हत्यार घेतलेला आहे हातामध्ये आणि मॅश I think gas बंद करून देते, सांची घेते. आणि चलो होतंय बरं का, होतंय होतंय बाय. थोडं अजून जोर द्यायला लागेल मला, म्हणजे बरोबर होईल. याच्यात ऍक्च्युली झालं काय ना, शेंगदाणे जास्त झाले आणि मिरच्या मी कमी टाकलेल्या आहेत तिखट असल्यामुळे. होतं नाही पण प्रयत्नांती परमेश्वर म्हटलं म्हटलं जातात. आणि हा डायलॉग मी मी पण हे करते. आणि हा जो तावा आहे ना, मी भाकरी अगोदर केल्या होत्या ना त्या त्याच ताव्यामध्ये मी बनवून घेतलं. म्हटलं नको उगाच भांडे भरायला वगैरे, आणि ताव्यातच केला जातो मोस्टली, असं मी आरूच्या आजींकडनं पण ऐकलंय आणि मावशी पण म्हणायच्या की ताव्यावरच करायचं असतं ते. मग देवा देवा देवा, नाही ग, असे काहीतरी किस्से होत असतात, त्याच्यामुळे मला नाही वाटत का मला जमेल असं. त्याला आहे ना बाई ग. आता ना मी छान ताट रेडी करून घेतलाय आणि इकडे आहे मस्तपैकी बेसन भाकरी. आणि हा खर्डा काय मला जमला नाही बरं का, मग अशी तुम्ही पाहिलंच ते तांब्यात सटकून जात होता ताव्यावरून आणि दोन तीन वेळेस झालं. म्हटलं जाऊ द्या आता विषाची परीक्षा नको जास्त, त्याच्यामुळे ते सोडलं आणि मिक्सरला टाकूनच ते लगेच ग्राइंड करून घेतलं. असं चरबरीतच नेहमी मी करते त्याच पद्धतीने केलं. आणि इकडे आहे ना हा आहे सवईचा कोल्हापुरी मिरचीचा ठेचा. आणि चला तर मग मी पण आता जेवणाला बसते आणि तुम्ही पण या जेवणाला. जेवण वगैरे झाले आणि बाकीचं पण मी सगळं आवरून घेतलंय. आणि चला तर मग आजचा ब्लॉग इथे सेंड करते. साडेनऊ झालेले आहेत. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye.